तिथून वर येतोय. समोर एक कल्याण आहे.
चुकून मोबाईल गेला.
इथे दिसतोय तुम्हाला तो वर पब्लिक आणि असं वाटतं की हा वजीर आहे, जीवदान फोर्ट वजीर आहे. आणि ही आमची पब्लिक.
नमस्कार मंडळी, तर आज मी जातोय माहुलीगडला. माहुलीगडला कोण कोण आहेत? मी आहे, हा निखिल आहे, दिव्या आणि भक्ती चालते आहे. अजून पुढे आपल्याला अर्धे दादरला भेटतील आणि अर्धी ठाण्याला आहेत. असं आता आम्ही आता वाजले 10 वाजले आहेत. आम्ही निघालो आहे घरून नालासोपारावरून. नालासोपारावरून ट्रेन पकडून आम्ही दादरवरून दुसरी ट्रेन 12:30ची आहे, ती पकडून आम्ही परत हे दिव्या आपण कुठे उतरणार? दिव्या आपण कुठे?
आसनगावला उतरून पुढे प्रायव्हेट कार करून जाणार आहे.
आपण आता दादर स्टेशनला उतरलो. इथून दादरवरून 12:30ची ट्रेन आहे ना, 12:30ची ट्रेन आहे. अजून आता आम्हाला अर्धी लोक इथे भेटतील. लोक बघा कचरा. फायनली आपण आसनगावला पोचलोय आणि आता पर्सनल गाडी केली आहे इथून आसनगाववरून. किती जण आहेत आपण? आम्ही 13 जण आहेत. थंडी पण खूप आहे, पण गावापेक्षा कमी आहे. अशी थंडी गावी थंड. इथून किती वेळ लागतो?
10-15-20 मिनिट.
20 मिनिटं. इथे स्टेला आलेले आहेत, झोपले. आणि हे पण आमचं अंथरूण आहे. 3 वाजले. कुठे घड्याळ? 5ला ट्रेक चालू करायचा आहे.
A few moments later.
किती वाजले? 6 ना? 6 वाजता ट्रेक चालू केला आहे.
आता मला वाटतं आम्हीच चालतोय फक्त, अजून कोण नाही. आता वरती वगैरे कोण आहेत का काय माहिती.
गाडी गाडी.
मला वाटतं तोच येत असेल, काहीतरी पडलं. आमचा मिनी ब्रेक झाला इथे, सगळे दमलेत, निघालेत. आता एकदम हार्ड ट्रेक चालू झालाय. मग अशी थोडी लेवल होती, पायऱ्या पायऱ्यासारखं होतं. आता बघा, दाद भाऊ आमचा येतोय वरती. रेलिंग लावले, मला वाटतं खाली कडा असेल म्हणून रेलिंग लावले. इथून व्ह्यू बघूया आपण. मला पण दम खूप लागलाय. हा माझा पण थर्ड ट्रेक आहे. मी पहिला भीमाशंकर गेला, दुसरा लोहगड, दुसरा लोहगड विसापूर आणि हा आता तिसरा. आता आम्ही जवळजवळ पोचलो आहे आता वरती. हे बघा, ते सुळके म्हणतात ना, ते समोर दिसतंय ते. आणि दरी बघा खाली. आम्ही तिघं चालूत वरती, तिघं चौघं. अजून आमची टीम पूर्ण खाली आहे. खूप अर्धे दमले आहेत ना, त्यामुळे लेट होतं सर्वांना वरती यायला. हे बघा सर्व तुम्ही, ते वरती माहुलीगड आहे, वरती झेंडा दिसत असेल. रस्ता बघा एकदम नॅरो आहे. इकडे पण खाली उंच आहे दरी, इकडे पण उंच आहे दरी. दाखवतो, हे बघा, दरी पूर्ण आहे, दोन्ही बाजूला दरी.
अजून थोडं ट्रेक बाकी आहे. माझ्या ना दोन्ही बाजूला दरी आहे आणि मी एकटाच चालतोय. म्हणजे तिघं जण पुढे आहेत, मी मध्ये आहे आणि बाकीचे पूर्ण मागे आहेत. आणि दम पण खूप लागलाय. पाठी थोडी नाही त्यांना चढायला वगैरे जमत नाही. मला उतरायचा कसा इथून टेन्शन आलं.
इकडनं असं जायला लागेल, असं खाली पाय टाका टाका हळूहळू. चालूच आहे.
चढते कशी मी? अरे ही लोक चढतील का रे अशी?
जय रामकृष्ण हरी. इकडनं यायचं ना, इकडे होता.
अच्छा हा.
इधर से आ जाओ.
अरे तो ऍक्टिव्हिटी वाला माणूस आहे.
ती बघ, ती ती तिकडे. फायनली आपण गडावर पोचलोय, म्हणजे प्रवेशद्वाराजवळ आलोय. इथून स्टेप स्टेप आहेत लोखंडी. हे हलतंय भाई, सांभाळून जायला पाहिजे. हलतंय हे पूर्ण. बाकी व्ह्यू बघा तुम्ही, एकदम खतरनाक असा व्ह्यू येतोय. 3 तासाची आमची मेहनत आता कुठे रंग सफल होते. अजून खालीच आहेत अर्धे. मी आलो वर एकटा पुढे रस्ता शोधत. मध्ये इथे चुकले, इथे थोडं खाली चुकले रस्ते, त्यामुळे मागून फिरून आले ते. आता मी वरती आलो एकदम, म्हणजे महादरवाजाकडे इथे जायला बोर्ड आहे, इथे इथे बसलो आहे. म्हणजे थोडी सावळी पण आहे आणि खाली दमलेत पूर्ण ते. आता इथे मला वाटतं नाश्ता करतील सर्व आणि नंतर पुढे जातील असा माझा अंदाज. आता बघूया, सर्व येऊ दे वर, काय म्हणतात बघूया. मला वाटतं इथेच नाश्ता करू आम्ही. मला पण भूक लागली आहे जोरात. बॅग, ह्या बॅगचा पट्टा तुटला. हा बघा, तुटला पट्टा. ही गाठ मारले हो. निखिल आला आणि आमचा डॉगेश भाऊ आला. डॉगेश ये, ये इकडे. नाश्ता करायची जागा बदललेली आहे. ते शंकराची पिंडी आहे ना, तिथे बसायला जागा आहे. तिथे जाऊन नाश्ता वगैरे करून मग गड फिरू वाटतं. बघूया, जाऊया तिथे. तो तिथे अर्धे आलेत वरती.
आपण आता माहुलेश्वर मंदिराकडे आलो आहे आणि इथे नाश्ता वगैरे करणार आहे. हे सर्व दमलेत पण, त्यामुळे इथे आराम करतील थोडा आणि नाश्ता वगैरे करून महादरवाजाकडे जातील. तो मेन स्पॉट आहे आमचा. तो महादरवाजाकडून मग सर्व फिरून नंतर आम्ही खाली उतरणार.
नाश्ता वगैरे आमचा झाला आहे. आता आम्ही महादरवाजाकडे जातोय. तिथे एक छोटं म्हणजे मंदिर आहे, तिथे पाणी वगैरे असतं वाटतं तिथे. तिकडे जातोय. बाकी निखिल आहे. अरे यार, ट्रॅफिक जाम झालं. या या बाहेर साईड आहे. ओ सॉरी, रस्ता अरुंद आहे, त्यामुळे आम्हाला पण जरा ॲडजस्ट करायला लागतंय.
बापरे, गर्दी आहे इथं.
आपण खरं सकाळीच यायला पाहिजे होतं,
हा, मगाशी
पण तिकडे गर्दी झाली असती.
चाललं असतं इथं.
हे आपल्यावर कुत्रा आले, पार्टी बदललं ना त्यांनी.
ते जातो तिकडे. हा, इकडनं कसं रे? इथून पण खालून येतो.
हा,
अरे तो आपल्या ह्याच्यातून येतो रे. तिकीट काढून येतो ना आपण.
आपण एकच आलेलो.
गर्दी आहे रे. इथून शॉर्टकट मारा.
नको, मी पाणी नाही पियलो मग अशी ताण नाही.
हे झरा आहे की झरा आहे, पाणी वाहतंय म्हणजे झरा आहे.
त्या दिवशी मी वाचली तेवढी. पाणी पिते हे. हे तो पण फोटो शूट चालू करा तुमचे तिकडे.
महादरवाजा आहे हा. हा महादरवाजा आहे आणि इकडून रस्ता बंद आहे कदाचित, इकडे खाली बंद आहे. आम्ही पाठून आलो बॅक साईडून. हा महादरवाजा आहे.
तेवढा तरी राहिलाय तो.
हा राजवाडा आहे. आणि आपण कुठे जातोय? सोळकी, सुळका, सुळका जे खालून दिसत होते ना तीन, तिथे जातोय.
सरप्राईज तो बोलतो ना.
भाई ये क्या सीन है.
थांबा, माहुलीगडला जायचा रस्ता.
उतरायला बघ रे. भाई आता मला 2 महिने चालायची गरज नाही.
पुढच्या महिन्यात चालायचंय आपल्या
कुठे कुठे गावाला काय जाणार?
गावाला.
गाड्यांचं फिरायला, गाड्याचं प्रत्येक गड थोडी आपल्याला चालायचं. रत्नदुर्ग काय मोठं नाही.
ही पाण्याची टाकी आहे. अंधार होता त्यामुळे आतमध्ये काही दिसत नव्हतं आणि टॉर्च होत्या पण रात्री यूज केल्या ना, त्यामुळे उतरले ते, उतरल्या होत्या
जातोय थोडं जरा.
मासेवाडी रेस्क्यू.
टॉर्च. आतमध्ये पाणी आहे.
चलो गाईज.
तुझ्याच मोबाईल. नाही नाही, माझ्या मोबाईल.
आता आम्ही गड उतरायला चालू केलंय. तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. सबस्क्राईब पण करणार. आपलेच लोक आहेत बघणारे. बांधील की. आता उतरतोय आता गड.